लातूर येथे श्री दत्त दिव्यांग व अपंग प्रतिष्ठानच्या वतीनं रोजगार मेळाव्याचं यशस्वी आयोजन. लातूर येथे श्री दत्त दिव्यांग व निराधार सहभागी संस्था आणि अपंग प्रतिष्ठान लातूर व लीला म्हात्रे प्रतिष्ठान मुंबई यांच्या संयुक्त विद्यमानं लातूर येथे भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमात मोठ्या संख्येनं दिव्यांग आणि निराधार व्यक्तींनी सहभाग घेतला. या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून दोन दिव्यांग व्यक्तींना अगरबत्ती व्यवसायासाठी आवश्यक साधन सामुग्री देऊन त्यांना स्वयंरोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच लीला म्हात्रे प्रतिष्ठानतर्फे मॉडिफाय कुबडीचं वितरण करण्यात आलंय. या उपक्रमामुळे दिव्यांग बांधवांना आत्मनिर्भर होण्यास मदत होणार आहे. या कार्यक्रमास लीला म्हात्रे प्रतिष्ठानचे चेअरमन माननीय निशांत म्हात्रे, श्री दत्त दिव्यांग संस्थेचे अध्यक्ष संजय पाटील, श्री दत्त दिगंबर संस्थेचे सल्लागार अवधूत सूर्यवंशी, अपंग प्रतिष्ठानचे निसार सर व त्यांचे सहकारी तसेच विविध प्रतिष्ठित मान्यवर आणि मोठ्या संख्येनं दिव्यांग बांधव उपस्थित होते. या रोजगार मेळाव्याच्या यशस्वी आयोजनाबद्दल उपस्थित मान्यवरांनी समाधान व्यक्त केलं व भविष्यातही अशा उपक्रमांचं आयोजन करण्यात येईल असं सांगितलं.